विषय गणित, इयत्ता 5वी ते 7वी, चक्रवाढ व्याज ओळख कृती संबोध. चक्रवाढ व्याज मुद्दल अधिक व्याज यावर मिळणारे व्याज म्हणजे चक्रवाढ व्याज होय. म्हणूनच चक्रवाढ व्याजात दरवर्षी व्याज वाढत जाते. समजा मुद्दल 100 रुपये, व्याजाचा दर 10% प्रतिवर्ष, तर चक्रवाढ व्याज व रास खालीलप्रमाणे काढता येईल. वर्ष पहिले मुद्दल अधिक व्याज 100 रुपये, चक्रवाढ व्याज 10 रुपये आणि रास 110 रुपये. वर्ष दुसरे मुद्दल अधिक व्याज बरोबर 110 रुपये, चक्रवाढ व्याज 11 रुपये, रास 121 रुपये. वर्ष तिसरे मुद्दल अधिक व्याज 121, चक्रवाढ व्याज 12.1, रास 133.1. वर्ष चौथे मुद्दल अधिक व्याज 133.1, चक्रवाढ व्याज 13.31, रास 146.41. वर्ष पाचवे मुद्दल अधिक व्याज 146.41, चक्रवाढ व्याज 14.641, रास 161.051. अशा प्रकारे दरवर्षी मुद्दल अधिक व्याज मिळवत जाऊन एकाच दराने व्याजाची आकारणी होते. त्या आकारणीला चक्रवाढ व्याजाची आकारणी म्हणतात. म म्हणजे मुद्दल, क म्हणजे काळ वर्षासाठी आणि व्याजाचा दर दरसाल दर शेकडा द आणि मुद्दलावर एका वर्षाचे चक्रवाढ व व्याज व मानू. चक्रवाढ व्याज बरोबर मुद्दल कंसात 1 अधिक दरसाल दर शेकडा भागीला 100 कंस पूर्ण घातांकात काळ वजाबाकी मुद्दल. चक्रवाढ व्याजाची रास बरोबर मुद्दल कंसात 1 अधिक दरसाल दर शेकडा भागीला 100 कंस पूर्ण घातांकात काळ. येथे म म्हणजे मुद्दल, द म्हणजे व्याजाचा दर आणि क म्हणजे मुदत वर्ष काळ. 1200 रुपये मुद्दलाचे दरसाल दर शेकडा 10% दराने 2 वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? म म्हणजे मुद्दल बरोबर 1200, क म्हणजे काळ बरोबर 2 वर्ष आणि व्याजाचा दर दरसाल दर शेकडा द बरोबर 10%. चक्रवाढ व्याज बरोबर मुद्दल कंसात 1 अधिक दरसाल दर शेकडा भागीला 100 कंस पूर्ण काळ घातांक आणि वजाबाकी मुद्दल. चक्रवाढ व्याज बरोबर 1200 कंसात 1 अधिक 10 भागीला 100 कंस पूर्ण घातांकामध्ये 2 वर्ष वजाबाकी 1200. 1200 कंसात 110 भागीला 100 कंस पूर्ण घातांकात 2 वजाबाकी 1200 बरोबर 1200 कंसात 11 भागीला 10 कंस पूर्ण घातांकात 2 वजाबाकी 1200 बरोबर 252 रुपये व्याज होईल. उदाहरण, दरसाल दर शेकडा 2% दराने 12,500 रकमेचे 3 वर्षाचे चक्रवाढ व्याजाची रास किती? म म्हणजे मुद्दल बरोबर 12,500, क म्हणजे काळ बरोबर 3 वर्ष आणि दरसाल दर शेकडा द म्हणजे 2% आणि एकूण व्याजाची रास बरोबर चक्रवाढ व्याजाची रास बरोबर म कंसात 1 अधिक दरसाल दर शेकडा भागीला 100 कंस पूर्ण घातांकात क. चक्रवाढ व्याज रास बरोबर 12,500 कंसात 1 अधिक 2 छेद 100 कंस पूर्ण घातांकात 3 बरोबर 12,500 कंसात 51 छेद 50 कंस पूर्ण घातांकात 3 बरोबर 13,265.10 रुपये. For next video, please like and subscribe my YouTube channel. Thanks.